महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारास प्रारंभ. महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी आज प्रचाराला सुरुवात केली आहे. NANDURBAR शहरातील मानाचे गणपती मंदिर येथे आज महाआरती करून या प्रचाराला शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित व हिना गावित यांच्या हस्ते मंदिरात पूजा अर्चना करून महाआरती करण्यात आली आहे. यावेळी महामंत्री विजय चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह भाजप व महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शहरातील विविध भागातून ही रॅली काढण्यात आली आहे. यावेळी ठिकठिकाणी हिना गावित यांचे औक्षण करण्यात आले आहे. यावेळी असंख्य कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार आहेत. जनतेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास आहे. केंद्राच्या विविध विकास योजना या तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यामुळे जनता आमच्या पाठीशी असून आमचा विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया महायुतीच्या उमेदवार हिना गावित यांनी सांगितले.
काल अ, आपल्या लोकसभा अ, निवडणुकीच्या उमेदवारी अर्जांची छाननी होऊन आता मी अधिकृत महायुतीची उमेदवार NANDURBAR लोकसभेची अ, काल डिक्लेअर झालेली आहे आणि त्यामुळे आजपासून माझ्या लोकसभा मतदारसंघात अ, प्रचाराचं नारळ आम्ही वाढून अ, NANDURBAR शहरात आज प्रचाराला सुरुवात मी करते आहे. आज महायुतीचे आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या अ, महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय गावित साहेब आणि सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही NANDURBAR शहरात अ, नारळ वाढून प्रचाराला सुरुवात केली आहे. मागच्या दोन वेळा NANDURBAR लोकसभेच्या अ, जनतेने मला प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि माझा विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचंड बहुमतांनी पुन्हा एकदा मला NANDURBAR लोकसभा मतदारसंघातली जनता ही निवडून देईल.